नमस्कार मित्रांनो, जय हिंद. स्वागत आहे आपला mission police bharti या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे पोलीस भरतीच्या विद्यार्थ्याने काय टाइम टेबल फॉलो करावा, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ग्राउंड काय करायचा, अभ्यास काय करायचा, बर त्या अभ्यासामध्ये कोणता घटक वाचायचा, हे सगळे डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा नक्की विसरू नका. बघा, पहिल्यांदा आपल्याला बघायचं आहे पोलीस भरती करणाऱ्या सर्व मुलांनी हा टाइम टेबल नक्की फॉलो करा, कारण हा टाइम टेबल मी देतोय. मी 2018 साली टॉपर होतो आणि त्यावेळेस मी हेच फॉलो केलं होतं, तेच तुम्हाला मी देतोय, लक्षात घ्या. तर पहिल्यांदा तुम्हाला सकाळी 5:30 ते 8:30 मध्ये ग्राउंड करायचं आहे. मग याच्यामध्ये तुम्ही काय ग्राउंड करायचं हे देखील तुम्हाला मी सांगणार आहे. ठीक आहे, ग्राउंड मात्र कंपल्सरी करायचं आहे रोज सकाळी, रोज सकाळी करायचं आहे. त्यानंतर 8 ते 9, 8 ते 9 तुम्हाला आंघोळ, नाश्ता, डाएट काय करायचं हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. ठीक आहे, पण 8 ते 9 मध्ये सध्या आपण टाइम टेबलचा विचार केला तर आंघोळ, नाश्ता आणि डाएट हे तुम्हाला 8 ते 9 च्या दरम्यान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 9 ते 10:30 मराठी व्याकरण करायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, मराठी व्याकरण मध्ये नेमकं काय काय वाचायचं तर ते पहिले जे 9 ते 9:30 आहेत, ठीक आहे, 9:30 पर्यंत लक्षात ठेवा तुम्हाला वाचायचं आहे मराठी व्याकरण मधील जे वोकॅब्युलरी आहेत, शब्दसंग्रह आहेत, ते तुम्हाला वाचायचे आहेत. आणि त्यानंतर ना 9:30 ते 10:30 पर्यंत तुम्हाला एकच घटक वाचायचा आहे. म्हणजे तुम्हाला जे मी रोज टास्क देतो ते वाचा, किंवा तुम्हाला जो घटक अवघड वाटतो तो पूर्ण टॉपिक तुम्ही वाचून घ्या व्यवस्थितपणे. ठीक आहे, 10:30 नंतर ना तुम्ही 10 मिनिट ब्रेक घ्या, ब्लॅक कॉफी वगैरे घ्या, झोप लागत असेल तर. तर नंतर तुम्हाला पुन्हा एकदा चालू कामाला लागायचं आपल्या, ते म्हणजे जीके. जीके मध्ये तुम्हाला कोणताही घटक वाचायची गरज नाही, मी तुम्हाला जे सांगतो ते व्यवस्थित वाचा. फक्त काय करायचं बाबा, PYQ, previous year question. आता मी हे जे देतोय त्यामध्ये तुम्हाला 90+ मार्क 100% पडतील जर तुम्ही फॉलो केलात तर, लक्षात घ्या. तर 2017 पासून ते 2024 पर्यंतच्या सगळ्या PYQ प्रश्नपत्रिका वाचा. आता याच्यामध्ये इन डिटेल तुम्हाला मी सांगतो काय काय वाचायचं, लक्षात ठेवा. पहिल्यांदा तुम्ही काय करा, 2024 च्या प्रश्नपत्रिका वाचा. रोज किमान 10चं टार्गेट ठेवा, 2 तासामध्ये तुम्ही 10 प्रश्नपत्रिका वाचू शकता. लक्षात काय ठेवायचं आहे तर फक्त प्रश्न वाचायचा, माहिती असेल त्या प्रश्नाचं उत्तर तर तुम्ही अटेम्प्ट करायला बघायचं, नसेल तर खाली कुठल्याही पुस्तकामध्ये बघा, खाली उत्तर दिलेले असतात. ठीक आहे, आता हे कुठं मिळेल काय मिळेल तुम्हाला बुक लिस्टमध्ये मी नक्की सांगून देईल, तरी हे तुम्हाला सांगतो, कोणत्याही बुक शॉपला जर गेला तर तुम्ही मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका सगळीकडे अवेलेबल आहेत. ओके, त्यामध्ये पहिल्यांदा 24च्या वाचा, 2000 नंतर 23च्या वाचा, मग 21च्या वाचा. तर हे कशासाठी, तर मित्रांनो 90% जीके हे मागच्या प्रश्नपत्रिकावरती ऍज it is तुम्हाला परीक्षेला पडतं, त्यामुळे हे वाचायचं आहे. ठीक आहे, आता हे PYQ वाचून झाल्यानंतर तुम्हाला 1 ते 2 मध्ये जेवण आणि आराम करा, कारण थोडीशी बॉडी थकलेली असते. जेवण आणि जेवण पण हलका फुलका करा, जास्त काही टाईट जेवायला जाऊ नका.
जितकं होईल तितकं प्रोटीन इंटेक मध्ये जेवण करा, त्याच्यामधून तुम्हाला मसल रिकव्हरी बाकीच्या गोष्टी पण साध्य होतील. ठीक आहे, त्यानंतर ना थोडंसं आराम करा, उठल्यानंतर ना थोडंसं तोंडावरती पाणी वगैरे मारून तुम्ही काय करायचंय, परत एकदा आपल्या कामाला लागायचं आहे. ते म्हणजे 2 ते 3. ठीक आहे, 2 ते 3 मध्ये तुम्हाला काय करायचंय, ऑनलाईन टेस्ट आपण जी रोज आपल्या टेलिग्रामवरती रोज ऑनलाईन टेस्ट 2 दिलेल्या असतात. ठीक आहे, मोबाईल ओपन करायचं, ती ऑनलाईन टेस्ट अटेम्प्ट करायची. म्हणजे काय होतं, डोकं चालतं थोडंसं नाही का, झोपलेला असतो आपण, झोपेतनं तुम्ही जरी सोडलं तरी डोकं आपलं चालायला सुरू होतं. मग ते डोकं चालल्यामुळे तुम्हाला बाकीचा अभ्यास करायला चालना मिळते. त्यामुळे म्हणतो की 2 ते 3 ऑनलाईन टेस्ट मी रोज देतो, रोज 2 देतो. ठीक आहे, तर तुम्ही रोज व्यवस्थित फॉलो करायचं आहे. आता ही टेस्ट कुठे मिळते तर टेलिग्रामवर. टेलिग्रामची लिंक कुठे आहे तर डिस्क्रिप्शन मध्ये आहे. डिस्क्रिप्शन जाऊन तुम्ही मिशन पोलीस भरतीच्या नावाचा आपला टेलिग्राम चॅनल आहे, तर तुम्ही जॉईन करून घ्या. किंवा आणि हे झालं की तुम्ही बाकीचे इतर कामं, घरातलं काय आणायचं असेल, घरातल्या गोष्टी असेल तर ते इतर कामे 2 ते 3 मध्ये उरकून तुम्ही मोकळं व्हायचं. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला 3 ते 4 मध्ये काय करायचं, 3 ते 4 मध्ये आपला एक युट्यूबचा क्लास सुरू आहे. युट्यूब वरती आपण फ्री मॅथ्सचं लेक्चर घेत असतो. बरोबर 3 वाजता क्लास सुरू होतो, 3 ते 4 रोज 100 दिवसाचं आपलं नियोजन आहे. 100 दिवसामध्ये 100 मॅरेथॉन लेक्चर आहेत, त्यामध्ये सगळं पोलीस भरतीचा अभ्यासक्रम मॅथ्स मध्ये कव्हर करून मी स्वतः घेणार आहे. जर तुमचं मॅथ्स वीक असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 3 ते 4 ला नक्की अटेम्प्ट करा. आणि जर तुम्हाला मॅथ्स मध्ये काही अडचण नसेल तर तुम्ही काय करायचंय, 3 ते 4 मध्ये तुम्ही काय करायचं, तुम्हाला कोणता तरी एक टॉपिक घ्या मॅथ्सचा, ते मॅथ्सच्या टॉपिकचा काय करायचं, रिव्हिजन जास्तीत जास्त करायचं आहे. ठीक आहे, जर तुम्हाला वाटत असेल की माझं मॅथ्स व्यवस्थित आहे, मला गरज नाही आहे क्लासची, तर तुम्ही काय करा, मॅथ्सचा अभ्यास कंटिन्यू करा, तेव्हा मॅथ्सचा विषय घ्या. त्यानंतर तुम्हाला करायचं लक्षात ठेवा, त्यानंतर 4 ते 5 मध्ये तुम्हाला बुद्धिमत्ता करायचं आहे. तर रोज बुद्धिमत्ता करायची आवश्यकता नाहीये. ठीक आहे, आठवड्यातून तुम्ही 3 दिवस बुद्धिमत्ता करा, नंतर ना बाकीच्या वेळेस तुम्ही जीके हे वाचन चालू ठेवा. ठीक आहे, बुद्धिमत्ता किंवा या ठिकाणी जीके हे ठेवा. जीके मध्ये तुम्हाला सेम करायचं आहे, PYQ वाचायचं आहे, बाकीचं काय जास्त वाचायची गरज नाही. ओके, त्यानंतर 5 ते 7 या दरम्यान लक्षात ठेवा, 5 ते 7 या दरम्यान तुम्हाला ग्राउंड आणि जिम हे करायचंय. संध्याकाळी तुम्हाला सगळ्यात महत्वाचं असतं संध्याकाळचं ग्राउंड, लक्षात ठेवा. त्यामध्ये तुम्ही एक दिवस 100 मीटर आणि एक दिवस तुम्ही काय करायचंय, गोळाची प्रॅक्टिस करायची आहे. ओके, गोळाची प्रॅक्टिस करायचं आहे. आणि तुमच्या घराजवळ कुठे जिम असेल तर तुम्ही जिम 100% करून घ्या. 5 ते 7 मध्ये 1 तास ग्राउंड करा आणि 1 तास जिम करा. त्यानंतर तुम्हाला करायचं 7 ते 8, 7 ते 8 मध्ये तुम्हाला काय करायचंय, जेवण करायचं. आणि हे फिक्स टाइम ठेवा मित्रांनो जेवायचा. ठीक आहे, 7 ते 8 मध्ये जेवणाचा फिक्स टाइम ठेवा. हे शेड्यूल तुम्ही लावून ठेवा, स्वतःला सवय लावून ठेवा. सवय लावल्याशिवाय मित्रांनो तुम्हाला इथून पुढे जे काय व्हायचं ते होता येणार नाही. ठीक आहे, 7 ते 8 मध्ये जेवण करा लाईटली, तुमच्या घरासोबत गप्पा वगैरे मारा, इथे तिकडे मित्रांसोबत थोडंसं बोला, मोबाईल बघा, काय करायचं करा. बरोबर 8 वाजले की 8 वाजता तुम्हाला पुढचं आहे ते म्हणजे पुन्हा एकदा आपल्याला काय वाचायचंय, PYQ. तुम्ही म्हणता सर एवढं PYQ चा भडीमार तुम्ही आमच्यावर काय करताय, एवढं PYQ वाचायचं तरी का वाचायचे, लक्षात ठेवा.
जर आपण पोलीस भरतीचा विचार केला तर त्याच्यामध्ये 100 मार्काची प्रश्नपत्रिका आहे, त्याच्यामध्ये 25 मराठी, 25 बुद्धिमत्ता, 25 गणित आणि 25 जीके हे फक्त बोलायला आणि नावालाच आहे. परंतु कुठलंही प्रश्नपत्रिका जर तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त हे 40 प्लस, लक्षात ठेवा 40 प्लस मार्काला जीके हा एकच घटक आहे, बरोबर. मग या जीके वरती जास्त दबाव आहे आणि जीकेचा जरा आवाका खूप मोठा आहे. मॅथ्स मी तुमच्याकडनं कव्हर करून घेईल, मराठी डोके सर तुमच्याकडून कव्हर करून घेतील, पण जीके तुम्हाला आनंद सर कव्हर करून घेतील. परंतु जीकेचं कसं आहे, कोण शिक्षक शिकवेल न शिकवेल, ते शिकवलं तरी तुम्हाला स्वतःला ते वाचन करणं गरजेचं आहे. त्यामुळे जीके थोडंसं तुम्ही काय करायचं आहे, व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्यानंतर 9 ते 10 आपला युट्यूबचा मराठी ग्रामरचा, ठीक आहे, याच्यामध्ये लक्षात ठेवा marathi grammarचा असे असे प्रश्न आहेत जे तुम्हाला काम करायला लावतील डोक्याला, ठीक आहे. ते एक आहे marathi grammar. तुम्ही काय करायचं, marathi grammarचा क्लास 100% अटेम्प्ट करा. आता तुम्ही म्हणताल सर माझा झालाय मराठी तरी पण मी करू का? कर, काही हरकत नाही, कर, बिंदास कर. प्रश्न आहेत खूप महत्वाचे आहेत, ते परीक्षेमध्ये पडतात आणि जे तुम्ही कुठेही वाचलेले नसाल असे प्रश्न त्या ठिकाणी सर आणतायत. मराठी असेल किंवा बुद्धिमत्ता असेल, दोन्हीपैकी एखादा तरी कोणता तरी क्लास असतो, तो तुम्ही काय करायचं व्यवस्थितपणे अटेम्प्ट करायचा आहे. आणि जे नवीन मुलं आहेत ते 100% वाचायचं आहेच, ठीक आहे. आणि जर क्लास नाही झाला, क्लास बुडला, एखाद्या वेळेस क्लास नाही होत, शुक्रवारपर्यंत क्लास असतो, शनिवार रविवार सुट्टी असतं, त्यानंतर प्रश्नपत्रिका तुम्ही कंटिन्यू वाचन ठेवा. आम्ही सुट्टी घेते तुम्ही सुट्टी घेऊ नका, बरोबर. तर प्रश्नपत्रिका कंटिन्यू वाचन ठेवा. त्यानंतर 10 ते 11 मध्ये आपण जे रेग्युलर केलंय अभ्यास, सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय काय केलंय, त्या सगळ्याचं तुम्ही काय करायचंय, रिव्हिजन करायचं आहे, ठीक आहे. आणि रिव्हिजन करून झाल्यानंतर ना महत्वाचं सांगायचं म्हणजे टेलिग्रामला काय काय अपडेट आलेले आहेत. टेलिग्राम हे सगळ्यांनी इन्स्टॉल करून घ्या पहिल्यांदा, ठीक आहे. टेलिग्रामवर काय महत्वाचे अपडेट आलेले आहेत, चालू घडामोडी. आता चालू घडामोडी मी रोज देतो तुम्हाला, रोज 10 ते रोज 10 चालू घडामोडी व्यवस्थित वाचन करा 10 ते 11 मध्ये. 10 ते 11 झाल्यानंतर 11 वाजता आपण काय करायचं, आपला बोरिया बिस्तर घ्यायचा आणि जे ठेवून द्यायचं ते सकाळी जुटायचा, ठीक आहे. इकडे तिकडे काही विचार करायचा नाही, कोणाचं काही, कुठलं लग्न नाही, कोणाचं बर्थडे नाही, कोणाचा काय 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 बघायचं नाही, फक्त तू आणि तूच तुझा विचार करायचा आहे. लक्षात ठेव, इथून पुढे तुला कोणीही साथ देणार नाहीये, तूच तुझं सोबती आहे. कुठे अडचणमध्ये आला की तूच तुला बाहेर काढणार आहे. घरात कुटुंबामध्ये जर काय घडलं तर त्यामध्ये तूच तुला करणार आहे, लक्षात ठेव. इथून पुढे फक्त आणि फक्त तुला स्वतःवरती काम करायचं आहे. तू भरती झाल्यानंतर ना तुझं घर चांगलं होईल, तुझ्या पिढ्यान पिढ्या चांगले जगतील, एवढं तू विचार करून हा टाइम टेबल फॉलो कर. आणि एकदा तू ठरव की हे टाइम टेबल फॉलो करायचं का नाही. मला टाइम टेबल फॉलो करणार असेल तर नक्की कमेंटमध्ये येस म्हणून कमेंट कर. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला जर ग्राउंडमध्ये, पुढचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल ग्राउंडमध्ये की बाबा कोणत्या कोणत्या दिवशी कोणतं कोणतं ग्राउंड करायचं हे जर माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये येस म्हणून कमेंट करा. ग्राउंडवरती तुम्हाला नक्की व्हिडिओ येईल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.